नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत कवठाची चटणी. त्यासाठी आपण एक मोठे असं कवट घेतलेले आहे, ते याला Wood apple असं देखील म्हणले जाते. त्यात आपण ते फोडून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने चटणी केल्यावर लहान मोठे सगळेच आवडीने खातील. तर ते बघू शकता आपलं कवट फोडून घेतलेलं आहे. ते थोडंसं अजून तर ते फोडून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता फोडून किती छान असे ते आपले कवट निघालेले आहे. आंबट गोड अशी चवीला आपण इथं सर्व त्याच्यातला गर आपण काढून घेणार आहोत. तुम्ही चटणी कशा पद्धतीने करता ते देखील मला कमेंट करून सांगा व माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगा. अशी चवीला देखील अगदी भन्नाट असे लागते. तर तो चमच्या साहाय्याने आपण सर्व गर फोडून घेणार आहोत. तिथे बघू शकता किती छान असा त्याचा गर निघालेला आहे. आता आपण गूळ किसून घेणं विळीने चिरून घेणार आहोत. किसून घेतला तरी देखील चालतो. त्यामध्ये आता सर्व गूळ याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. तर त्याच्यात पण आता सर्व गूळ थोडा थोडा करून मिक्स करून घेणार आहोत. साध्या सोप्या पद्धतीने ही चटणी तयार केली जाते. तुम्हाला मी अजून एका पद्धतीने देखील ही चटणी करून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही छान आणि चटपटीत अशी आपली ही चटणी लागते व लहान मोठे अगदीच आवडीने खातात. सर्वांनी ही फळ एकदा तरी खावे याचा सीझन असताना. तर तुम्ही बघू शकता छान असं आपण त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. माझ्या घरात ही सर्व चटणी चटणी सगळेजण आवडीने खातात. ही नुसती खाल्ली तरी छान लागते किंवा चपातीसोबत खाल्ली तरी चालती चालते. तर आता आपण त्या कवट्याच्या ह्याच्यामध्येच हे आपण सर्व करणार आहोत.
तर कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर आता ही माझा मुलगा खात आहे, तुम्ही बघू शकता तयार आहे आपली अशी कवटाची चटपटीत अशी चटणी. तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा, कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला तुमचा सपोर्ट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. धन्यवाद.